समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील उंबर्डे येथील रामचंद्र शिवाजीराव इंगळे हे बावीस वर्षांची सेवा बजावून भारतीय सैन्य दलातून नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त उंबर्डे फाटा ते ग्रामदैवत सिद्धनाथ मंदिर अशी सवाद्य जंगी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर ग्रामदैवत सिद्धनाथ मंदिरात त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सुभेदार मेजर गुणवंत पवार, माजी सैनिक हनुमंत पवार, शंकरराव पवार, नामदेव पवार, विक्रम जाधव भुरकवडी, सचिन जाधव, जालिंदर पवार गोपूज, निवृत्त विस्तार अधिकारी एस बी पवार, मानवाधिकार संघटनेचे अतुल पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते अनिल पवार, उपसरपंच संभाजी पवार, चेअरमन आनंदराव पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजीराव पवार, युवा नेते विक्रम जाधव, सूरज पवार, सुनील माळी, सतीश पवार, अशोक पवार, डॉक्टर नारायण जाधव, बापूराव पवार, आनंद पवार, रामचंद्र शेठ पवार, अशोक पवार, काशीनाथ जाधव, मानाजी जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सुभेदार मेजर पवार यांनी निवृत्त जवानाचा नागरी सत्कार सोहळा आयोजित केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच अशा कार्यक्रमामुळे देशप्रेमाची भावना वाढीस लागल्याबरोबर गावाचा एकोपा कायम राहणारे निवृत्त जवान रामचंद्र इंगळे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करून भविष्यकाळात सामाजिक कामाच्या माध्यमातून नवीन युवकांना प्रोत्साहन देणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, निवृत्त शिक्षक काशीनाथ जाधव यांचीही मनोगते झाली. सोसायटीचे माजी vice chairman Hindurao Pawar sir यांनी प्रास्ताविक केले. संजय पवार यांनी आभार मानले.
या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रमंडळी, अशा प्रकारचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच गावात होतोय अशी माझी माहिती वाटते मला. यापूर्वी असा कार्यक्रमच झाला नव्हता. वरचेवर अशा प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजेत. या ठिकाणी रामचंद्र शिवाजी इंगळे यांनी बावीस वर्ष देशाची सेवा करून गावी परत आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी देशाची सेवा बावीस वर्ष केली म्हणजे त्यांची जीवनाची जबाबदारी संपली असं होत नाही, तर इथून पुढे त्यांना गावाची सेवा करायची आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सक्रिय झालं पाहिजे, त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. एक काळ असा होता की मिलिटरीमध्ये लोक भरतीच व्हायचे.
आपल्या उंबर्डे गावचे सुपुत्र सन्माननीय रामचंद्र शिवाजी पवार सॉरी इंगळे हे आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा आज विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि नाथ मंदिरामध्ये भव्य दिव्य सत्कार आयोजित केलेला आहे. साधारण आज दुपारी दोन सेवा बजावून येणारा जवान कोणी असला तरी त्याचा सन्मानासाठी आपला थोडा अमूल्य वेळ खर्च केल्यास काही वावगा नाही. या उद्देशानं त्याच वेळी मी सांगितलं की निश्चितपणे या कार्यक्रमाला मी येईन.
इथं येण्यापूर्वी माझ्या या तालुक्याला मोठा वारसा आहे. आपल्या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून सुटका होण्यासाठी, भारतमातेची सुटका होण्यासाठी आपल्या तालुक्यातील नऊ जण हुतात्मे झालेले आहेत वडूजला. नऊ सप्टेंबरला आपण दरवर्षी हुतात्मा दिन साजरा करतो आणि हे मिळालेलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्या जो आपल्या तालुक्यातील मेजर साहेब माझ्या माहितीप्रमाणे एक डझनपेक्षा जास्त जवान शहीद झालेले आहेत. अगदी ललगुणच्या कृष्णात गाडगेपासून गोरेगाव वांगीच्या कृष्णात कदम इथपासून ते आपल्याच गावचे रमेश जाधव हेही शहीद झालेले आहेत. रमेशजींचे बंधू सचिनजी आमचे मित्र आहेत चांगले, ते या कार्यक्रमाला आवर्जून हिरिरीने सहभागी झालेले आहेत. तर हा आपल्या तालुक्याला शौर्याचा मोठा इतिहास आहे. आपण एक दोन तीन मिनिटं किंवा अर्धा एक तास आपल्या जीवनातला इथं त्यांच्या सत्काराला घालवला तर काही वावगं नाही. ही मंडळी ऊन, वारा, पाऊस या कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता रात्रीचा दिवस करून कधी उंच डोंगरावर, टेकडीवर, कधी खोलगट जागेवर जीवाची प्राणाची बाजी लावून लढत असतात. तेव्हा आपण इथं चार घास सुखाने खात असतो. म्हणून हा सगळा आपला देश चाललेला आहे. सैनिक आहे म्हणून देश सुरक्षित आहे, देश सुरक्षित म्हणून आहे, मॅच सुरक्षित आहे. आणि सगळे टीव्हीवर आपण घरी बसून.
तर आपल्या गावातील गावाच्या आजूबाजू म्हणजे ज्यांना मेसेज मिळाला किंवा न मिळाला आणि जे आले त्या सर्व प्रतिष्ठित सर्वांचं मनापासून आभार की ते इथं आले. आपल्या महत्वाचं म्हणजे स आजकाल लोकांच्याकडे वेळच नाही. पहिली गोष्ट वेळ नाही, ते कामात एवढे बिझी आहेत की त्यांच्याकडे जर म्हटलं ना की काय चांगलं काम आहे किंवा वाईट काम आहे काही आहे सुद्धा, ती पहिलं काम बघत असतात. आणि त्याच्यात मी पण आहे, असं काय नाही की मी नाही, सगळीच त्याच्यात आहेत. पण तरी सुद्धा तुम्ही आला त्याबद्दल सर्वांचं आभार. त्याच्यानंतर असं आहे की सर म्हटले की गावानं सत्कार घेतला पाहिजे, तर असं आहे की मी पण ह्याच गावचा आहे सर, आणि ह्याच गावचा असल्यामुळं मी जरी केला खर्च किंवा तुम्ही केला तरी तो आपलाच आहे. हा पहिला मुद्दा आहे की आपण सगळी एकच आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात काय असं नाही समजायचं की मी खर्च केला हे गावात आता एक मी काहीच केलं नाही. आपल्या अतुल पवार आहेत, सतीश पवार आहेत किंवा अनिल सर आहेत, ह्या सर्वांनी, संजूदादा आहेत, ह्या सर्वांनीच त्याच्यासाठी म्हणजे हे घेतलंय कष्ट. संभाजी पवार आहेत किंवा बापू सरपंच आहेत, ह्या सर्वांनीच केलंय. त्याच्यामुळे माझ्या एकट्याच्या ह्याच्यातनं काय होणार नाही की मी केलंय असं काय नाही. सर्वां सर्वांनीच त्याच्यासाठी मेहनत घेतली आहे. आणि त्याच्यानंतर माझे काही शाळेतले फ्रेंड आहेत, मित्र, ते आले, त्याच्याबद्दल त्यांचेही फार धन्यवाद.
आभारी आहे मी तुम्ही आल्याबद्दल. ह्याच्यापेक्षा जास्त काय मला बोलता येणार नाही, त्याच्यामुळे मी थांबतो इथंच.
मला वाटत होतं की असे कार्यक्रम झाले पाहिजेत. गावात विकास सोसायटी आहे, ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीतर्फे विकास सेवा सोसायटीतर्फे अशा प्रकारचा कार्यक्रम घेण्याची या गावात प्रथा असली पाहिजे. आज या ठिकाणी जेवढे आजी माजी सैनिक बसलेले आहेत ना, ह्यांनी या छोट्याशा गावाचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे. आज या ठिकाणी बघा किती जण बसलेले आहेत. खरोखर या उंबरड्याला एक सैनिक छावणीचं रूप आल्यासारखं वाटतंय आणि आपण सगळे त्यात सहभागी झालेलो आहोत. तेव्हा आता जास्त बोलण्यात असा सुंदर कार्यक्रम किंवा जे सेवानिवृत्त होऊन येतात त्यांचा कार्यक्रम गावातर्फे करण्याची प्रथा सुरू व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो.
गावातील जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनी आणि सर्व कार्यक्रम इथं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कार्यक्रम होतोय, याचा खूप मोठा गर्व वाटतो आम्हाला, कारण आम्ही देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करतो आणि त्याचा एक रिवॉर्ड म्हणून तुम्ही जो हा कार्यक्रम इथं एक छोटा का छोटा काही का असेना हा जो कार्यक्रम केलाय, खूप आम्हाला म्हणजे उरून पुरलं असं मी माझ्या छोट्या शब्दात मी व्यक्त करतोय. आणि ह्याच्यातून काय एक छोटी पिढी सुद्धा एक पुढच्या पुढे जाण्यासाठी म्हणजे पुढे जाऊ शकते ही असा कार्यक्रम बघून त्यांच्या सुद्धा मनात कुठेतरी एक चेतना जागृत होईल की यार आपण बी देशसेवेसाठी पुढे व्हावं आणि ते लोक.
आज या ठिकाणी खरोखरच आजचा दिवस म्हणजे हा खूप आनंदाचा दिवस आहे. म्हणजे हा आपल्या उंबर्डे गावात पहिल्यांदाच हा असा सोहळा, आनंदाचा सोहळा होत आहे. तरी या सोहळ्यासाठी आज या ठिकाणी इथं जमलेले उंबर्डे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे बाहेरगावाहून आलेली पाहुणे मंडळी आणि इतर सर्व मित्रमंडळी, वार्ताहर मंडळी असतील, ही सर्व मंडळी, या सर्वांचं प्रथम आभार. आणि त्याचबरोबर ज्यांचे सत्कार मूर्ती म्हणजे आपले रामचंद्र इंगळे यांनी आज बावीस वर्ष देश सेवा करून आज या ठिकाणी या आपल्या गावी त्यांचा प-, प्रथमच म्हणजे सत्कार करण्यात घे-, घेतलेला आहे. तरी त्यांचाही मी म्हणजे गावातर्फे म्हणजे त्यांचा पुढील आयुष्यास, पुढील आयुष्यास हे देतो, म्हणजे शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम संपला असा जाहीर करून.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, उंबर्डे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.